जय भीम मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की भारतीय राज्यघटनेने महिलांना काय काय हक्क अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्यासाठी भारतीय संविधानाच्या अनुच्छेदानुसार कोणकोणते कायदे बनवण्यात आलेले आहेत. तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जगामध्ये जेवढ्या काही क्रांती झालेल्या आहेत ना, त्या सर्वांमध्ये सर्वाधिक क्रांती ही स्वातंत्र्यापेक्षा समानतेसाठी सर्वाधिक झाल्याचा इतिहास आहे. आणि स्त्री पुरुष समानता ही तर आपल्या देशामध्ये पाचवीलाच पुजलेली होती. म्हणून स्वतंत्र भारताचे संविधान निर्मितीच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात पहिले मूलभूत कर्तव्यामध्ये समानतेचा अधिकार हे तत्व सर्वप्रथम समाविष्ट केलं. भारतीय राज्यघटना भारतीय नागरिकांमध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव करत नाही. कायद्यासमोर समानता हे भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य आहे. संविधानाने सर्व व्यक्तींची प्रतिष्ठा राखण्यासाठी शाश्वती दिलेली आहे. आता आपण बघूया की महिलांसाठी कोणते कोणते अनुच्छेद संविधानामध्ये मेन्शन केलेले आहेत. तर सर्वप्रथम अनुच्छेद 14, जो आपल्याला समानतेचा अधिकार देतो आणि कायद्याचे समान संरक्षण देतो. कायद्यासमोर स्त्री आणि पुरुष असा भेदभाव केला जात नाही. कायद्यासमोर आपण सर्व समान आहोत. त्यानंतर अनुच्छेद 15मध्ये स्त्री व पुरुष असा कोणताही भेदभाव करण्यास मनाई केलेली आहे. अनुच्छेद 16मध्ये सर्वांना समान संधी प्राप्त असून स्त्री पुरुष या आधारावर कोणालाही एखाद्या नेमणुकीपासून वंचित ठेवता येत नाही. स्त्री आणि पुरुषाला समान कामासाठी समान वेतन दिले जाते. यानंतर अनुच्छेद 21मध्ये प्रतिष्ठेसोबत जगण्याचा अधिकार आपल्याला देण्यात आलेला आहे. तसेच शिक्षणाचा अधिकार आणि इतकेच नव्हे तर आपला मनपसंत जोडीदार निवडण्याचा अधिकार सुद्धा अनुच्छेद 21 आपल्याला देते. तसेच कामाच्या ठिकाणी व अन्य कोणत्याही ठिकाणी होणारे महिलांचे लैंगिक शोषण हे अनुच्छेद 21चा उल्लंघन मानले जाते आणि त्यासाठी विशाखा गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्या आपण पुढे डिटेल्समध्ये बघणार आहोत. त्यानंतर अनुच्छेद 39 ड, मजुरी करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल असे काम करण्यास भाग पाडू नये. म्हणजेच आपल्या आरोग्यावर परिणाम होईल असं कोणतंही काम करण्यास आपल्याला भाग पाडलं जात नाही. आणि समान कामासाठी समान वेतन, म्हणजे पुरुषांना ज्या कामासाठी जितकं वेतन मिळतंय तितकंच वेतन महिलांना सुद्धा मिळते. त्यानंतर अनुच्छेद 42. अनुच्छेद 42मध्ये महिलेला प्रसूतीच्या वेळेस योग्य ते फायदे मिळतील अशी व्यवस्था शासनाने करावी असे निर्देश दिलेले आहेत. तर तिला सहाय्यभूत होतील अशा प्रकारच्या तरतुदी कामगार कायद्यात करण्यात यावा असे निदर्शन दिलेले आहेत. या संदर्भातच शासनाने मातृत्व लाभ कायदा म्हणजेच मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961 हा पारित केलेला आहे आणि यानुसार कर्मचारी महिलांना 6 महिन्यांपर्यंत प्रसूती रजा मिळते, जे आपण मॅटर्निटी लीव्ह म्हणतो ते याच कायद्यानुसार मिळते. आणि याच अनुच्छेदानुसार शासनाने अनेक योजना महिलांसाठी राबवलेल्या आहेत, जसे की एकात्मिक बाल विकास योजना, काम करणाऱ्या महिलांच्या मुलांसाठी राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना, किशोरी शक्ती योजना, महिलांचे आरोग्य संस्थेत प्रसूतीचे प्रमाण वाढावे म्हणून आर्थिक लाभ देण्यात येतो.
गर्भवती महिलांसाठी 2016मध्ये एक नवी योजना प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान सुरू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कामाबाबत न्याय व मानवीय परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सर्वोपरी सहाय्य आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी अनुच्छेद 42नुसार शासनाला निर्देश दिलेले आहेत. त्यानंतर अनुच्छेद 51 क त्यामधील ड जे आपले मूलभूत कर्तव्य आहेत त्यामध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला बाधक ठरेल अशा प्रथा मोडणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य समजलेले आहे. अशा प्रकारे अनेक हक्क अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेले आहेत.